आज हा कार्यक्रम पार पडतोय तो दीपक अण्णा आणि दीपालीताई यांच्या नेतृत्वामध्ये आपला कामशेत मी खडकाळा कार्ला गट जो आहे इथल्या सगळ्या माझ्या आया बहिणी आलेल्या आहेत. मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही सर्वांनी मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आज जवळपास वर्ष होत आलंय आणि मी संपूर्ण राज्यभरात कुठं जरी गेलो तरी एवढं सांगतो की सुनील शेळकेच्या मागं जर कुठली शक्ती आहे, कुठली ताकद आहे, तर ही सगळ्या माझ्या आया बहिणींची ताकद आणि माझी शक्ती आहे की तुम्ही कधीच मला कमी लेखलं नाही किंवा आपल्या घरातलं सारखा सांभाळला, प्रेम केलं आणि त्या प्रेमातूनच तुमच्या कठीण काळात किंवा माझ्या अडचणीच्या काळात ज्यांनी त्रास दिला, ज्यांनी या तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं, या कुठल्या राजकारणाला कुठे भीक न घालता तुम्ही माझ्या मागे उभे राहिलात आणि म्हणून मी आमदार झालो, हे देखील मी कधी विसरू शकत नाही. आणि आज दीपाली ताईच्या रूपानं आम्ही खडकाळा काले गटातून जिल्हा परिषदेची उमेदवारी द्यायचा निर्णय करतोय. आपल्या सगळ्यांची संमती दीपाली ताईला आहे का? आज खडकाळा काले गटातून दीपालीताई दीपकराव हुलावळे यांची उमेदवारी आपल्या सर्व आया बहिणींच्या ताकदीवरती, आशीर्वादावरती जाहीर करतो आणि तिच्या मागे देखील आपण सर्वांनी उभं राहावं असं देखील आवाहन करतो. परंतु आया बहिणींनो, मागच्या दहा महिन्यापूर्वीची निवडणूक माझ्या आमदारकीची तुम्हाला आठवत असेल की ज्या ज्या मंडळींनी माझ्या विरोधात प्रचार केला आणि त्या प्रचारामध्ये आरोप प्रत्यारोप करणं हे होत असतं. कोण कशा पद्धतीने आरोप करील यावरती आपण देखील विचार करत नाही किंवा कुणी आरोप केले म्हणून कमीपणा देखील वाटत नाही. परंतु ज्या व्यक्तीनं आया बहिणींना चुकीच्या पद्धतीने हिनवलं, अपमानित केलं, अशा व्यक्तीला कधी तुम्ही साथ देऊ नका, एवढी तुमच्याकडे माझी हात जोडून विनंती आहे. तुमचा स्वाभिमान तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्हाला देवदर्शनाला घेऊन चालले असेल तर जाऊन या, काय मिळालं तर घ्या, कारण त्याच्या काही कष्टाचं नाही. दादा वीस वीस टक्के व्याजाच्या पैशाचं आहे, त्यामुळे त्याचे काही काळजी करायचं कारण नाही.